आणि आता बातमी आहे थेट Kolhapur आतून. Kolhapur आत काल दिवसभर पावसाची उघडीप होती. गेल्या आठवडाभरापासून पावसाला जोर होता. धरण क्षेत्रातही पावसाला जोर कमी आहे. तर राधानगरी धरणाचे उघडलेले 6 पैकी 4 दरवाजे बंद झाले आहेत. त्यामुळे या धरणातून पाण्याचा विसर्ग देखील कमी झालाय. पंचगंगा नदीची पाणी पातळी देखील संथ गतीने वाढतीये. आणि या संदर्भात थेट Kolhapur आत जाऊयात. आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी आहेत आपल्यासोबत. विशाल, सध्या Kolhapur आत नेमकी काय स्थिती आहे?
किरण, Kolhapur आत काल दिवसभर पावसाची उघडीप पाहायला मिळालेली होती. आज सकाळपासून रिमझिम थोडीशी पाहायला मिळते पावसाची. मात्र Kolhapur आतली पूर परिस्थिती जर पाहायची झाली तर ती सध्या जैसे तेच आहे. काल Kolhapur आत दिवसभर पावसाची उघडीप असल्यामुळं पंचगंगा नदीच्या पाणीपातळीत संथ गतीनं वाढ झाली. सध्या पंचगंगा नदी जी आहे आता सध्याचं जर का अपडेट पाहायचं झालं तर 1 इंचानं पाणी कमी झाले. 47.7 फुटांवर सध्या पंचगंगा नदीची पाणी पातळी पोहोचले. धरण क्षेत्रात काल देखील पावसाचा जोर कमी होता, त्यामुळं धरणाचे जे 2 दिवसापूर्वी 6 दरवाजे उघडलेले होते ते त्यापैकी 4 दरवाजे काल बंद झाले आणि 2 दरवाजांमधून सध्या पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जवळपास 4656 इतका पाण्याचा विसर्ग आहे. त्यामुळं पंचगंगा नदीमध्ये कुठेतरी अजूनही पाण्याचा प्रवाह येतच आहे. त्यामुळं संभाव्य पूर परिस्थितीचा सुद्धा अजूनही धोका सध्या कायमच असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र सध्या पावसाची उघडीप पाहायला मिळते. हवामान विभागाने सुद्धा आज येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामुळं आज दिवसभर कसं वातावरण राहील याकडे आपलं लक्ष असणार आहे. जिल्हा प्रशासन पावसाची जरी उघडीप असली तरी अलर्ट असल्याचं पाहायला मिळतंय. NDRFचं पथक काल दिवसभर सर्व पूरग्रस्त भागांची पाहणी करत होतं. ठिकठिकाणी पाहणी करून कोणत्या तयारी करावी लागतील, काय लागतील याची NDRFच्या टीमनं तयारी केलेली आहे. संपूर्ण दिवसभर काल जिल्हा प्रशासन असेल, NDRF असेल कार्यरत होतं. आज सुद्धा परिस्थिती कशी राहते, पाऊस जर का वाढला तर पुराचा धोका Kolhapur ला आहे. Kolhapur चा राष्ट्रीय महामार्ग जो आहे तर राष्ट्रीय महामार्गाच्या लगत सध्या पाणी आलेलं आहे. जर पावसाचा जोर कायम राहिला तर राष्ट्रीय महामार्ग बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या परिस्थितीकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातले सध्या 5 मार्ग बंद आहेत आणि शिरोळ, इचलकरंजी या भागात जे पुराचं पाणी पसरलं आहे ते सुद्धा अद्याप तसंच आहे. जर पावसाचं प्रमाण जर का कमी झालं तर हे हळूहळू पुराचं पाणी जे ओसरू लागेल. त्यामुळं Kolhapur ची सध्याची परिस्थिती आहे जी ते पावसावर अवलंबून असल्याचं पाहायला मिळतंय.
विशाल, Kolhapur आतील सगळे अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.